जालन्यामध्ये अतिवृष्टीमुळे कापूस पिकाचं मोठं नुकसान झालंय. शेतामध्ये साचलेल्या पाण्यामुळे कापसाची बोंड सडली आहेत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर हे मोठं संकट ओढवलंय. प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी हे शेतकरी करतायत.
सरकारने हेक्टरी पन्नास हजार असं उत्पन्न आपलं हे द्यायला पाहिजे आम्हाला, आर्थिक मदत. आणि जे काय तुम्ही म्हणले त्याचं विम्याचं स्टिकरचं काय ते पण ते विमा पण व्यवस्थित हे करायला पाहिजे सरकारने.
ते काढले नाही तर आम्हाला विमा भेटला असता.
आणि हो, पंचनामे झाले, पण ते आठ हजार देऊन काय होणार नाही सर.
पंचनामे झाले का नुकसान?
आता याचं बघा तुम्ही, आठ हजाराचा नांगरणी याची पुढं याला तयार करायला याचं का खर्च येतो साहेब? नांगरणी व खरं आता याला डबल पेरायचं म्हणलं तर याला आठ हजारच्या वर खर्च येतो आम्हाला बी याच्यासोबत.
आज जर तुम्ही बघितलं तर कापसाचे जे बोंड असतील त्या बोंडावर बोंड पूर्ण सडून चाललेले आहेत, त्याच्यावरती गोगलगायींचा प्रभाव झालेला आहे आणि अं, झाडाची वाढ आहे ती पण खुंटलेली आहे. सरकारकडे आम्ही विनंती करून करून थकलेलो आहे की आम्हाला काहीतरी मदत द्या, मदत द्या, पण त्यांनी मला तर असं कानावर आलं की हेक्टरी आठ हजार रुपयाची मदत केली आहे. सर, आज जर बघितलं तुम्ही तर सरकी अं, सरकीचं पीक असेल याचे लावण्यासाठीच आम्हाला एकरी दहा हजार रुपयाचा खर्च आहे आणि ते हेक्टरी आठ हजार रुपये देत आहेत. हेक्टरमध्ये अडीच एकरचं क्षेत्र येतात. अडीच एकरमध्ये जर तुम्ही फक्त आम्हाला अं, साडेआठ हजाराची मदत करणार असाल तर ती मदत खूप अपुरी आहे. सरकारकडे आम्ही डोळे लावून ब- बसलोय, पण त्यांनी आतापर्यंत आम्हाला कोणत्याच मदतीचं आश्वासन, फक्त आश्वासनच दिलेत, पण कोणत्याच प्रकारची मदत नाही दिलेली.
आपलं राज्य श्रीमंत आहे, आपला मुख्यमंत्री श्रीमंत बुद्धिमान आहे, याला एक लाख रुपये द्यायला पाहिजे होते. अहो, हे शे- हेक्टरी मदत आम्हाला कापसावाल्याला, अहो, सगळ्या शेतकऱ्याला द्यायला पाहिजे होती. आणि ते देतो आठ हजार रुपये, त्याच्यात म्हणतो की नाही नाही आम्ही एनडीआरएफची मदत घेऊन असं घेऊन पहिले पण निवडणूक आली तर तेरा हजार द्यायला लाज नाही वाटली का? आ- आता चालला आठ हजार रुपये आमच्या तोंडाला पुसाला. आम्ही याच्याकडे म्हणलं आता तेरा हजार दिला, आपलं नुकसान झालं, बाबा सोळा हजार देईन अं, निवडून आल्यावर आम्ही याला मुख्यमंत्री केलं आणि ह्यो आपला चांगला आठ हजार घ्या, शेतकऱ्याचं काही नुकसान झालं नाही ना असं म्हणतो कुशाल. हे शेत एखाद्या तरी शेतात येऊन पाहिलं का मुख्यमंत्र्यांना?